नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 3. राजकीय आणि लष्करी शक्ती समाजव्यवस्थेवर अवलंबून असते. भगवान एकदा राजगृह येथील गृध्रकूट पर्वतावर राहत होते. त्यावेळी मगध राजा वैदेही पुत्र अजातशत्रू वज्जीवर आक्रमण करण्याच्या विचारात होता. तो स्वतःशीच म्हणाला, हे वज्जीकुल सामर्थ्यशाली असले तरी मी त्यांचा पुरेपूर नाश करीन. मी त्यांचे जड मूळ खोदून टाकीन. मी त्यांना नष्ट करीन. म्हणून आपल्या मगध देशाचा प्रमुख प्रधान वस्सकार नावाचा जो ब्राह्मण त्याला बोलवून तो म्हणाला, हे ब्राह्मणा, भगवंताकडे जा आणि नम्रतेने माझ्यातर्फे त्यांचे पायवंदन करून त्यांना विचारा, आपली प्रकृती ठीक आहे ना? आपण स्वास्थ्य, सुख आणि आरोग्य उपभोगीत आहात ना? नंतर त्यांना सांग की मगध राजा अजातशत्रू वज्जीवर आक्रमण करण्यास उत्सुक आहे. त्याचे म्हणणे आहे की वज्जीकुल कितीही सामर्थ्यशाली असले तरी तो त्यांच्या जड मुळासहित नाश करेल. तो त्यांचा पुरेपूर नाश करेल, पूर्णतः नाश करेल. अजातशत्रू पुढे म्हणाला, भगवान जे काही पुढले भविष्य होईल ते सांगतील. ते नीट लक्षात ठेव आणि त्यातला शब्द न शब्द मला निवेदन कर. कारण भगवान बुद्ध कधीही खोटे सांगत नसतात. राजाचे शब्द ऐकून तो ब्राह्मण वस्सकार म्हणाला, ठीक आहे, आपण म्हणता तसेच होईल. आणि अनेक उत्कृष्ट रथांवर स्वार होऊन तो गृध्रकूटाकडे निघाला. तेथे पोहोचल्यावर भगवंतांना अभिवादन करून त्यांचे कुशल विचारून राजाने आज्ञा केल्याप्रमाणे मगध राजाचा संदेश त्यांनी निवेदन केला.
त्यावेळी स्थवीर आनंद भगवंतांच्या मागे उभे होते. भगवंत त्यांना म्हणाले, आनंद, वज्जी वारंवार सार्वजनिक सभा भरवतात हे तू ऐकले आहेस का? आनंदाने उत्तर दिले, होय भगवंत, मी ऐकले आहे. यावर भगवंत पुढे म्हणाले, आनंद, जोपर्यंत वज्जी सर्व लोकांच्या वारंवार सभा भरवीत राहतील तोपर्यंत ते कधीच नाश पावणार नाही. उलट त्यांची भरभराटच होत राहील. आनंद, जोपर्यंत वज्जी एकोप्याने एकत्र येतात, एकोप्याने उभे ठाकतात, एकोप्याने आपापली उद्दिष्ट कार्य करतात, तोपर्यंत भरभराट होत राहील. जोपर्यंत कोणतेही उद्दिष्ट मान्य झाल्याशिवाय तदनुसार वर्तन करीत नाहीत, ज्या उद्दिष्टाला एकदा सर्व मान्यता मिळाली आहे ते वर्ज्य समजित नाहीत आणि गतकाळात वज्जीकुळाने जे नियम केले आहेत त्या नियम परंपरेप्रमाणे ते आचरण करतात, तोपर्यंत भरभराट होत राहील. जोपर्यंत वज्जी आपल्यामधील वृद्धांना मान देतात, त्यांची वाहवा करतात, त्यांचा आदर करतात आणि त्यांची सल्लामसलत ऐकणे हे आपले कर्तव्य मानतात, तोपर्यंत भरभराट होत राहील. जोपर्यंत आपल्या कुळातील कोणत्याही स्त्रीला अथवा कन्येला ते बळजबरीने डांबून ठेवीत नाहीत आणि सामर्थ्याच्या जोरावर तिचे अपहरण करीत नाहीत, तोपर्यंत भरभराट होत राहील. जोपर्यंत वज्जी धम्माला मान देतात आणि त्यांचे परिपालन करतात, तोपर्यंत भरभराट होत राहील. तोपर्यंत हे आनंदा, वज्जी कुळाची अधोगती होणार नाही, उलट त्यांची भरभराटच होत राहील आणि कोणीही त्यांचा नाश करू शकणार नाही. सारांश, जोपर्यंत वज्जी प्रजातंत्रावर विश्वास ठेवतील, प्रजातंत्राप्रमाणे आचरण करतील, तोपर्यंत त्यांच्या राज्याला संकट स्पर्श करू शकणार नाही, असे भगवंतांनी स्पष्ट केले. नंतर भगवंत वस्सकाराला उद्देशून म्हणाले, हे ब्राह्मणा, मी वैशाली येथे वज्जीकुळात राहत असताना त्यांच्या कल्याणास ह्या वरील अटी कशा आवश्यक आहे हे त्यांना शिकविले. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, तर मग वज्जी जोपर्यंत ह्या वहिवाटीचे परिपालन करीत राहतील तोपर्यंत त्यांची अधोगती न होता त्यांचे कल्याणच वृद्धिंगत होणार असे आम्ही मानायचे तर? हे गौतमा, मगध राजाला वज्जीचा पाडाव करता येणार नाही. असे बोलून वस्सकार ब्राह्मण उठून राजगृह येथे परत जाऊन आपल्या राजाला भगवंताचे शब्द सांगायला निघून गेला. उपभाग 4. युद्ध हा चुकीचा मार्ग आहे. एकदा मगध राजा अजातशत्रू याने आपले अश्वदळ पायदळ गोळा करून प्रसेनदी राजाच्या काशी जनपदावर स्वारी केली. पसेंदीनेही स्वारीचा वृत्तांत ऐकून घोडदळ पायदळाचे सैन्य जमविले आणि तो अजातशत्रूला तोंड द्यावयास निघाला. त्या दोन्ही सैन्याचे युद्ध झाले. अजातशत्रूने राजा पसेंदीचा पराभव केला आणि पसेनदी शेवटी माघार घेऊन आपली राजधानी श्रावस्ती येथे परत आला. श्रावस्तीमध्ये राहणारे भिक्खू भिक्षाटन करून परत आले आणि त्यांनी भगवंतांना त्या दोन राजांचे युद्ध आणि पसेंदीची माघार या संबंधीचे वृत्त सांगितले. भगवंत म्हणाले, भिक्खू हो, मगध राजा अजातशत्रू म्हणजे जगातील साऱ्या दुष्टपणाचा ठेवा आहे. उलट राजा पसेनदी हा जगातील चांगुलपणाचा मित्र आहे. सध्या तरी पसेनदी राजाला पराभव झाल्यामुळे दुःखात राहावे लागणार आहे. विजयातून द्वेष जन्मास येतो. जिताला दुःखात काळ कंठावा लागतो. परंतु जो जो शांत आहे आणि क्रोधरहित आहे तो सुखात राहतो, कारण त्याला जय आणि पराजय यांची चिंता नसते. तो सुखाने झोप घेतो. पुन्हा असे घडले की त्या दोन राजांचे पुन्हा युद्ध जुंपले, परंतु त्या युद्धात कोसल राजा पसेनदी याने अजातशत्रूचा पराभव करून त्याला जिवंत पकडले.
तेव्हा राजा पसेनदी स्वतःशी विचार केला ह्या की मी ह्याच्या वाटेस गेलो नसतानाही हा राजा माझा पुतण्या असूनही मला त्रास देतो. आता मी त्याचे सर्व सैन्य, हत्ती, घोडे, रथ आणि पायदळ ताब्यात घेऊन त्याला केवळ त्याच्या जीवानिशी सोडून दिले तर? आणि त्याप्रमाणे पसेनदी राजाने केले. श्रावस्तीमध्ये भिक्षाटन करून परतलेल्या भिक्खूंनी ही वार्ता भगवंतांच्या कानी घातली. त्यावर भगवंत म्हणाले, माणूस आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्याला लुटतो, परंतु जेव्हा दुसरे त्याला लुटतात तेव्हा तो लुटला गेलेला मनुष्य परत दुसऱ्यांना लुटण्याची ईर्ष्या धरतो. जोपर्यंत पापाचे फळ पक्व होत नाही तोपर्यंत मूर्खाला सदैव वाटते, मला पाहिजे ती सुवर्णसंधी आता येणार. परंतु जेव्हा कर्माचे फळ भोगण्याची वेळ येते तेव्हा केलेल्या पापाबद्दल भय वाटू लागते. हिंसकालाही त्याची हिंसा करणारा कोणीतरी भेटतोच, जे त्याला जिंकणारा कोणीतरी निपजतोच, निंदकाला निंदक सापडतो. अशा रीतीने कर्मविपाकाने जो मनुष्य दुसऱ्याला लुटतो आणि कष्ट देतो त्याचवरही आपण स्वतः लुटले जाण्याची आणि कष्ट सहन करण्याची पाळी येते. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.